अबोली या मालिकेच्या 15 ऑगस्टच्या भागामध्ये अबोली मनवाला सांगत असते, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये मी ना अंकुश सरांना बाहेर काढेन, अंकुश सर निर्दोष आहेत हे बरोबर सिद्ध करेन आणि ही केस बरोबर लढवेन. 15 ऑगस्टला जामिनावरती मी अंकुश सरांना या चाळीमध्ये झेंडा वंदनासाठी आणणार, तू बिलकुल चिंता करू नकोस मनवा. तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि अंकुश 15 ऑगस्टला आलाच नाही तर? अबोली म्हणते अंकुश सर येणार आणि हा माझा ठाम विश्वास आहे. यावरती श्रेयस म्हणतो आणि नाही आला तर? अबोली म्हणते पण मला हा विचार करायचाच नाहीये. यावरती श्रेयस म्हणतो असं कसं, तो नाही आला तर माझ्या हातून तू गुलाबाचं फूल स्वीकारशील का? म्हणजे तुला आता मी गुलाबाचं फूल देईन आणि सगळ्यांच्या समोर तू त्या फुलाचा स्वीकार करायचा, बोल आहे का मान्य? अबोली म्हणते या सगळ्यामध्ये मला आता पुन्हा पुन्हा तुझ्याशी काही वाद घालायचा नाहीये, तुझ्याशी काही बोलायचं पण नाहीये आणि मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की काहीही झालं तरी तुझ्याकडून मी गुलाबाचं फूल घेणार नाही. यावरती श्रेयस मात्र स्वतःला जो अर्थ हवा आहे तोच अर्थ काढत असतो आणि तो म्हणतो ऐका ऐका चाळकऱ्यांनो, म्हणजे अबोलीने हे कबूल केलेलं आहे की काहीही झालं तरीसुद्धा अबोली ही माझ्याकडून गुलाबाचं फूल घेणार आहे. म्हणजे जर का अंकुश इकडे परत नाही आला 15 ऑगस्टला तर अबोली माझ्याकडून गुलाबाचं फूल घेऊन त्याचा स्वीकार करणार आहे. यावरती अबोली म्हणते श्रेयस काय बोलतोयस तू, मी कोणत्याही प्रकारचं तुला कमिटमेंट केलेलं नाहीये, कितीही काही झालं तरी तुझ्या हातून मी गुलाबाचं फुलाचा कधीही स्वीकार करणार नाही. आणि दुसरी झाली गोष्ट अंकुश सरांची, तर अंकुश सर इकडे येणार म्हणजे येणार. यावरती श्रेयस म्हणतो बघूया आपण, पण माझ्याकडून तू गुलाबाच्या फुलाचा स्वीकार करशील याची मात्र मला खात्री आहे. अबोली चिडते आणि मूर्ख तुला कळत नाही का मी काय बोलते ते? पण श्रेयस मात्र त्याचंच घोडं पुढे पुढे दामटत असतो आणि अबोलीला आपल्याला जे हवं आहे तेच वदवून घेतो. श्रेयस चाळीत सांगून निघून जातो की 15 ऑगस्टला अबोली जर का अंकुश आला नाही तर मात्र तू माझ्याकडून गुलाबाचं फुल घ्यायचं, आणि तो निघून जातो. तो निघून गेल्यावर ती तिकडे आता नीता येते आणि नीता बोलायला लागते, काय ग अबोली, काय बोलून गेला हा? अबोली म्हणते तो काहीही बोलू दे, पण मला खात्री आहे की अंकुश सर येणार म्हणजे येणारच. यावरती नीता म्हणते अगं तुला खात्री असून काय, पण त्याने जर का या सगळ्यामध्ये आता मात्र आपल्याला जर का त्याने अडकवलं तर? अबोली म्हणते मला खात्री आहे आणि मी कुणाचंही आता ऐकणार नाहीये, अंकुश सरांना मी सोडवून आणणार आहे. असं म्हणत अबोली नीताचं पण तोंड बंद करते. मग अबोली आता कोर्टामध्ये अंकुशची केस लढण्यासाठी येते. आता फायनली अबोलीने अंकुशचं वकीलपत्र घेतलेलं असतं आणि अपोजिशनकडून आता मात्र मुद्दाम श्रेयस आलेला असतो. श्रेयसने हे वकीलपत्र घेत आता अंकुशला अडकवण्यासाठी हा सगळा प्लॅन केलेला असतो. तोपर्यंत अंकुश बाहेर येतो आणि आता रमा भावूक होते. रमा म्हणते, अंकुश अरे तुला मी किती वेळा सांगते, या सगळ्यामध्ये ना तू या सगळ्यामध्ये रागाला कंट्रोल कर. तुझ्या रागावरती कंट्रोल नसल्यामुळे आज ही सिच्युएशन आपल्यावरती ओढवलेली आहे. तू जर का रागावरती कंट्रोल ठेवून त्या दया डोंगरेला मारलं नसतंस तर कदाचित हे घडलं नसतं. यावरती अंकुश म्हणतो, रमा मी काही कुठचीही गोष्ट मुद्दाम नाही केलेली आहे आणि मी तसं काहीही केलेलं नाही आहे की त्याने एवढी आत्महत्या करावी. तू काळजी करू नकोस. तितक्यात आता अबोली येते आणि अंकुश सर तुम्ही काही काळजी करू नका, मी या सगळ्यातून तुम्हाला सुखरूप बाहेर काढणार आहे असं म्हणते. तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि काय चाललंय या सगळ्यातून तुम्हाला केस पण लढायची गरज नाहीये, मी सुखरूप बाहेर काढेन अंकुशला. फक्त मी दिलेली एका गोष्ट तू माझ्यासाठी वापरायची बास, इतकंच माझं म्हणणं आहे. यावरती अबोली म्हणते, श्रेयस मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. यावरती श्रेयस म्हणतो, हो मी तुला जी गोष्ट देईन ती फक्त माझ्या नावाची वापरायची बास, एवढंच मला म्हणायचं आहे. अंकुशला पण खूप राग येत असतो. या श्रेयसला जर का आत्ता या कोर्टाच्या परिसरामध्ये नसतो तर मात्र मी ह्याला धडा शिकवला असता, पण कोर्टाच्या परिसरामध्ये असल्यामुळे अंकुश शांत बसतो. तर आता श्रेयस हिंमत करून आपल्याकडे असलेल्या कुंकवाचा करंडा काढतो आणि हे माझ्या नावाचं तुला बोल आहे का मान्य? आता मात्र अबोली भलतीच चिडते आणि श्रेयस तुला एकदा सांगितलेलं कळत नाही, खबरदार तू परत परत ह्या गोष्टी केल्यास तर. माझं अंकुश सरांवरती प्रेम आहे आणि मी अंकुश सरांचीच आहे असं म्हणत अबोली आता श्रेयसला चांगलाच धडा शिकवते. पण या सगळ्यामध्ये अबोलीचा आवाज थोडासा वाढतो आणि तो वाढलेला आवाज आतमध्ये चालू असलेल्या केसवरती परिणाम करत असतो आणि म्हणून त्या केसचे असलेले जज बाहेर येतात आणि काय चाललंय इकडे, कोर्टाची शांतता भंग केली जाते आणि ते पण एका ॲडव्होकेटकडून, तुमचं काय चाललंय अबोली असं म्हणत आता मात्र ते अबोलीवरती चिडतात. अबोली म्हणते सॉरी सर. यावरती आता मात्र ते म्हणतात, ज्या बाईला किंवा ज्या वकिलाला कोर्टाची मर्यादा पाळता येत नसतील ते काय वकील होणार असं म्हणत ते डायरेक्ट अबोलीवरती आरोप करतात आणि तिकडून निघून जातात. अबोली त्यांना सॉरी म्हणते. ॲक्च्युली श्रेयसने हे मुद्दाम केलेलं असतं. आणि आता इकडे रमा म्हणते, अबोली अगं आम्ही पाहिलं काय झालं ते, अगं ते सगळ्याचा विचार करू नकोस. अबोली म्हणते, आई हे सगळं मुद्दाम ह्या श्रेयसने घडवून आणलेलं आहे, म्हणजे ना मी काहीतरी बोलावं आणि माझी इमेज त्यांच्या नजरेमध्ये डाऊन व्हावी यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. यावरती आता मात्र रमा म्हणते, जाऊ दे ना, तू नको विचार करू. अबोली म्हणते, नाही आई, जर का हे जजनी माझ्याबद्दल आता मात्र असा गैरसमज मनामध्ये ठेवला तर अंकुश सरांच्या केसवरती याचा परिणाम होऊ शकतो. अबोलीला ती भीती वाटत असते. तोपर्यंत श्रेयस विचार करतो, अबोली तुझी इमेज डाऊन करण्यामध्ये मी पूर्णपणे यशस्वी झालेलो आहे. आता ज्या वेळेला तू केस लढण्यासाठी समोर येशील त्यावेळेला जज तुझ्याबद्दल गैरसमज करून घेणार आणि हा श्रेयसचा डाव असतो, ज्या डावात बिचारी अबोली अडकलेली असते. मग कोर्टामध्ये तेच जज येतात.
तेच जज आता अंकुशची फैसला सुनावणार असतात आणि अंकुश विचार करतो, अरे बापरे, म्हणजे हेच जज समोर आल्यामुळे उगाचच आता अबोलीला ते गैरसमज करून घेतील अबोलीबद्दल आणि अबोलीचा मॉरल इथेच डाऊन होईल. अंकुशला आता थोडंसं वाईट वाटतं. तितक्यात आता ते जज अबोलीला पाहतात आणि तुम्ही तुम्ही ही केस लढणार आहात? ज्या जजला कोर्ट म्हणजे ज्या वकिलाला कोर्टाची मर्यादा पाळता येत नाही ते हे ताई केस लढणार, असं म्हणत जज साहेब अबोलीची उपहासात्मक आता मात्र अवहेलना करतात. त्यावरती अबोली म्हणते, सॉरी जज साहेब, म्हणजे मला माफ करा, या सगळ्यामध्ये माझ्याकडून जी चूक झाली ती पुन्हा होणार नाही, असं म्हणत अबोली सगळ्यांच्या समोर कोर्टासमोर माफी मागते. केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती पहिल्यांदाच इकडे श्रेयस मुद्दाम अबोलीला अजून डाऊन करण्यासाठी बोलतो की या केसमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे पाहायला मिळणार आहे की या दोघांनी म्हणजे ह्यांनी आपले काळा कोट घातलाय आणि त्याच्या नवऱ्याने खाकी कोट घातलाय, खाकी वर्दी घातलेली आहे, या खाकीचा अवमान केलेला आहे. त्याने सरेआम सगळ्यांच्या समोर आता एका कैद्याचा खून केला आहे. अबोली म्हणते, शटाप श्रेयस, असं म्हणत अबोली आपला रागाचा कंट्रोल करू शकत नाही, अंकुशबद्दल ती काही ऐकू शकत नाही आणि पुन्हा एकदा कोर्टाची अवहेलना होते. यावरती आता मात्र इकडे श्रेयस म्हणतो, बघितलं म्हणजे आता ऑब्जेक्शन म्हणायच्या ऐवजी ही आता काय म्हणते आहे, शटाप, असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती श्रेयस सांगतो, खरं तर यांचा माझ्यावरती खूप राग आहे. म्हणजे राग का माहिती आहे का, कारण यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. माझ्यावरचं प्रेम मी म्हणजे यांनी माझ्यावरचं प्रेम कबूल केलं, पण मी ह्यांचं प्रेम एक्सेप्ट न केल्यामुळे त्यांचा माझ्यावरती खूप खूप राग आहे आणि याच कारणासाठी त्या माझ्यावरती ही केस टाकत आहेत, केस लढवत आहेत. यावरती अबोली म्हणते, शटाप श्रेयस, माझं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, काहीतरी बडबडू नको. श्रेयस म्हणतो, असं कसं, माझ्याकडे पुरावा आहे. यावरती जज साहेब म्हणतात, पुरावा? मग श्रेयस आता काही आधीचे म्हणजे ज्या वेळेला अबोली आणि श्रेयस हे मित्रमैत्रिणी असतात तेव्हाचे फोटो दाखवतो आणि म्हणतो, बघा हे जर का फोटो खोटे असतील तर तुम्ही मला सांगा. यावरती जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम हे फोटो खोटे आहेत का? अबोली म्हणते, नाही जज साहेब, हे फोटो खरे आहेत. खरं सांगू का तर ज्या वेळेला आम्ही दोघं मित्र होतो ना त्यावेळेचे हे फोटो आहेत. श्रेयस म्हणतो, तुम्ही तर माझा राग करता, मग तुम्ही कसे काय मला मित्र म्हणता? यावरती अबोली म्हणते, श्रेयस शब्दांचे खेळ करू नको, माझं तुझ्यावरती प्रेम नाहीये. श्रेयस म्हणतो, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, हिचं माझ्यावरती प्रेम होतं, पण ज्या वेळेला मी हिचं प्रेम नाकारलं त्यावेळेला ही चिडली, ही आरडाओरडा करायला लागली. ही आरडाओरडा करत हिने आता माझ्या प्रेमाचा स्वीकार कर म्हणून मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आणि तरी पण मी हिच्या प्रेमाचा स्वीकार केला नाही, मग हिने मला आता हा असा त्रास देण्याचं ठरवलेलं आहे.
असं म्हणत मग मात्र श्रेयस आता इकडे अबोलीवरती त्याच्या मनाला येईल ते घाणेरडे आरोप करत असतो. अबोली आपले आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न करत असते आणि आता इकडे जज साहेब मात्र अबोलीकडे आता वेगळ्याच नजरेने पाहत असतात, कारण अबोलीच्या बद्दल त्यांचं मत चांगलं झालेलं नसतं. अबोली सांगते, हे खोटं बोलतायत, अंकुश सरांनी काहीही केलेलं नाहीये. आता ही केस एकदम विचित्र वळणावरती येऊन ठेपलेली असते. त्यातच 15 ऑगस्टला आता मात्र अबोलीला अंकुशला सोडवण्यामध्ये यश येतं. मग ती श्रेयसचा हात धरून अंकुश सर झेंडावंदन करणार असं म्हणते आणि आता अंकुश येतो. अंकुशच्या हात ते झेंडावंदन होतं. श्रेयसचा माज पुरा उतरलेला असतो. याचप्रमाणे अबोली अंकुशला सोडवण्यामध्ये कशी यशस्वी होणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.